डॉट आले आणि 2 वाईड आलेले आहेत, 2 डॉट आलेले आहेत. पहिला चेंडू वाईट, दुसरा वाईट, त्याच्यानंतर एक डॉट आला, त्यानंतर चौकार, परत डॉट, त्याच्यानंतर रनआउट जो झाला, त्यानंतर सिंगल सिंगल सिंगल, 3 सिंगल, 2 डॉट, 1 4 असे 6 बॉल आहेत. 22 धावा, डबल दुरी ज्याला मी म्हणतो, 2 पे 2 म्हणजे 22. आणि 22चा आकडा मात्र स्कोर कार्ड वरचा खेळ मैदानाच्या आतमध्ये मात्र आता नक्की शिल्लक असेल. गोलंदाजी मार्क वरती आपण पाहतोय साहिल पाटील, ज्यांनी मागील मॅच मध्ये चांगली कामगिरी केली होती. 2 षटकांमध्ये बऱ्याचशा धावा कुटून काढल्यानंतर साहिल पाटील यांनी कमबॅक करून दिलं होतं विहाना 11 बोर्लेला. आणि ते साहिल पाटील मात्र आता षटक क्रमांक 3 स्लॉग ओव्हर, डेथ ओव्हरचा चेंडू खाली येतात. Fielder making no mistake, the catch has been taken and the Ankit Wajekar going back to pavilion. Wicket is down. चला पुढील मॅचचा टॉस केला जाईल. टीम घोडीलदेव कसलगड संघाचा कर्णधार आणि देवीदास 11 कुडावे दोन्ही टीमच्या कॅप्टनना कॉल असेल की आपण टॉस करण्यासाठी लगेचच यायचंय. फक्त 5 चेंडू मात्र पहिल्या सत्रामध्ये आता बाकी आहेत, त्यामुळे देवीदास 11 सत्रामध्ये आता बाकी आहेत, त्यामुळे देवीदास 11 कुडावे टीम आणि त्यांच्या विरोधामध्ये घोडीलदेव कसलखंड कॅप्टन टॉस साठी यावं. आणि या ठिकाणी शुभेच्छा येत आहेत नेरे गावचे आमचे सन्माननीय सचिन मोरे साहेब यांच्या माध्यमातून विहाना 11 बोर्ले टीमला बऱ्याचशा शुभेच्छा आलेल्या आहेत आणि खास करून चांबोला बऱ्याचशा शुभेच्छा सचिन मोरे नेरे यांनी दिलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचं स्वागत करूया. सचिन मोरे आमचे नेरेचे आहेत, ते खास मित्र आहेत चांबो यांचे आणि चांबोनी बराचसा काळ गाजवला आपण पाहिलं. आयकॉन म्हणून बऱ्याचशा स्पर्धा त्यांनी खेळल्या, कर्नाटकमध्ये जाऊन देखील यावर्षी चांबोचा खेळ आपण पाहिला. सचिन मोरे पण त्या ठिकाणी होते. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न यावेळेस केला जातोय. यॉर्क लाईनचा बॉल व्हाईट लाईनला क्रश करणारा अगदी यॉर्कर आपण पाहतोय व्हाईट लाईन मध्ये आणि यावेळेस डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये देखील फेकला गेलाय. मी म्हटलं होतं साहिल पाटील गोलंदाजीमध्ये एक हिरा आहे, तो म्हणजे टीम विहाना 11 बोर्लेचा आणि चांगली कामगिरी गोलंदाज साहिल पाटील, युवाची हवा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतीये. आखूड टप्पाचा बॉल यावेळेस लॉफ्ट केलाय, चेंडू जाईल का सीमा पार? खेळाडू आहेत, जज करतायत, चांगला झेल फलंदाजाचा, संपला खेळ. Sahil Mukadam back to dugout.
तीन चेंडूंचा खेळ मात्र मैदानाच्या आतमध्ये अजूनही शिल्लक असेल. अजूनही एकही धाव या षटकामध्ये आलेली नाहीये. दोन विकेट मिळवल्या. पहिल्या बॉलवरती विकेट, तदनंतर डॉट बॉल, तदनंतर विकेट. चांगली गोलंदाजी. यावेळेस प्रहार करण्याचा प्रयत्न, बॉल हवेत आहे, झेलची शक्यता, खेळाडू येत आहेत. Yes, it is taken, another wicket down. विकेटची पडझड मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे आणि यावेळेस गिरोबा 11 शिरढोण संघ पूर्णपणे बॅकफूट वरती त्यांना मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. फलंदाज बाद. काय गोलंदाजी होतीये. 3 विकेट या ठिकाणी मिळवल्यात गोलंदाज साहिल पाटीलने. जेवढं कौतुक त्यांचं करावं तेवढं कमी असेल. काय कमालीचा खेळ त्यांच्या माध्यमातून मात्र मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. अक्षरशः ज्या पहिल्या षटकापासून आक्रमण चढवलं होतं गिरोबा 11 शिरढोण संघाने, परंतु त्या आक्रमणाला प्रतिउत्तर देत असताना वारवरती पलटवार केलाय Sahil Patil. The bowler on hat-trick वरती मात्र असतील. हॅट्रिक बॉल आहे साहिल पाटील. हॅट्रिक बॉल पंचांकडे दाद. Yes, it is done. वाह, क्या बात है. काय कमालीची गोलंदाजी मात्र या ठिकाणी पाहायला मिळतीये. मशहूर हो रहा हूं मैं अपने काम से, इसीलिए दुनिया जलती है साहिल पाटिल के नाम से. क्या बात है. विकेट हैट्रिक, 3 बॉल 3 विकेट, पहिली विकेट हॅट्रिक. क्या बात है साहिल, कौतुक करावं तेवढं कमी. शुभम म्हात्रे सर केतन म्हात्रेचं गाणं ऐकतायत. केतन म्हात्रे त्यांना 6वी फोर व्हीलर मिळाली. स्वर्गीय रतन बुवा पाटील स्मृती चषक. केतन म्हात्रे वाकलनचे, त्यांनी 6वी फोर व्हीलर त्या स्पर्धेमध्ये मिळवली. बऱ्याचशा बाईक, बऱ्याचशा फोर व्हीलर, महाराष्ट्राचा बायकर मॅन स्वर्गीय रतन बुवा पाटील स्मृती चषक. यावर्षी डे नाईट फॉर्मॅट, तब्बल 13 दिवसांची ती स्पर्धा. 2 मार्च काल आपण त्या स्पर्धेचा समापन सोहळा पाहिला.
चांगली स्पर्धा झाली आहे. बऱ्याचशा मोठमोठ्या स्पर्धा येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतील. आमचे खानाव गावचे विद्यमान उपसरपंच मंगेश शेठ पाटील यांची उपसरपंच चषक 1.5 लाखाची स्पर्धा ती देखील येणार आहेत 20 ते 23 मार्च. अटॅक करण्याचा प्रयत्न, बॅक टू बॉलर. यावर स्वतः गोलंदाज चेंडूला अडवण्याचा प्रयत्न करतायत. सिंगल धाव पूर्ण केली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, शेवटचा बॉल. असं वाटलं होतं मयूर पाटील सर मेडन ओव्हर होती काय काय, पण तसं नाही घडलंय. सिंगल धाव मिळतीये. एकेरी धावेच्या बरोबरीने आता 23 धावाच फक्त आपल्याला स्कोर कार्ड वरती पाहायला मिळत आहेत आणि येणारे 18 चेंडू आणि विजयासाठी मात्र 11 बोरले टीम समोर 24. त्यांच्या टीम मध्ये पण संदेशजी पाटील जे 24चे आहेत लाईव्ह इव्हेंट आणि धावा पण आता 24 पाहिजेत. येणारे 18 चेंडू.